नमस्कार. सर्व इतिहासाचे विद्यार्थी, इतिहासप्रेमी नागरिक, इतिहास संशोधक, इतिहासाचे अभ्यासक, इतिहासाचे प्राध्यापक आणि समस्त श्रोते, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकास तीनशे एक्कावन्न वर्ष पूर्ण होत आहे. त्या प्रित्यर्थ शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यास पुन्हा नव्याने उजाळा मिळावा, परत एकवार तो सुवर्णक्षण, त्या सुवर्णक्षणाची क्षणचित्रे आपल्या मनचक्षू समोर यावी, यासाठी माझा हा छोटासा प्रयत्न. अर्थात इतिहासातील हा प्रसंग कधीच विस्मृतीत जाणार नाही, एवढा हा प्रसंग आपला सर्वांसाठी महत्त्वाचा, आनंदाचा, अभिमानाचा आणि वैभवाची साक्ष देणारा आहे. इसवी सन सोळाशे चौसष्ट पासून शिवाजी महाराजांनी स्वजनांच्या कल्याणासाठी स्वराज्य स्थापनेचा उपक्रम सुरू केला. दिल्लीचा मोगल बादशहा आणि विजापूरचा आदिलशहा या दोघांनी शिवाजी महाराजांचे अस्तित्व नष्ट करण्यासाठी मोठमोठे सेनानी व सैन्य पाठविले, परंतु शिवाजी महाराज पराभूत न होता अधिक तेजाने तळपू लागले. न्यायप्रियता, धर्मनिष्ठ वृत्ती, साधू संतांबद्दलचा आदर यामुळे एक आदर्श राज्यकर्ता म्हणून शिवाजी महाराजांचा लौकिक उत्तरोत्तर वाढतच होता. म्हणून शिवाजी महाराजांचा शास्त्रोक्त राज्याभिषेक होण्यासाठी ही सर्वात योग्य वेळ होती. शिवाजी महाराजांनी अगणित संपत्ती, अनेक प्रदेश, प्रचंड सैन्य, नाविक दल इत्यादी गोष्टी प्राप्त केल्या होत्या. एखाद्या सार्वभौम सत्ताधीशांप्रमाणे ते आपल्या प्रजेसाठी राजे होते. असे असले तरी तात्विकदृष्ट्या त्यांचे स्थान एक सामान्य प्रजाजन एवढेच होते. शास्त्रोक्त राज्याभिषेकामुळे शिवाजी महाराज औरंगजेब, कुतुबशहा, आदिलशहा यांच्याप्रमाणे स्वतंत्र व सार्वभौम सत्ताधीशाचा दर्जा प्राप्त होणार होता. हिंदूंचाही राजा असू शकतो ही भावना समाजात रुजविण्यासाठी राज्याभिषेकाची गरज होती. जोपर्यंत राज्याभिषेक होत नाही तोपर्यंत शिवाजी महाराजांनी दिलेल्या सनदेला, देणगीला, बक्षीसपत्राला कायदेशीर महत्त्व प्राप्त होणार नव्हते. राज्याभिषेक झाल्यावर या प्रदेशावर त्यांचे कायदेशीर वर्चस्व प्रस्थापित होणार होते. राज्याभिषेकामुळे शिवाजी महाराज सार्वभौम सत्ताधीश आहेत हे सिद्ध होणार होते. राज्याभिषेकामुळे हिंदू धर्म व संस्कृतीची पुन्हा स्थापना होणार होती.
या सर्व कारणांमुळे शिवाजी महाराजांचा विधिवत राज्याभिषेक व्हावा असे ठरले. राज्याभिषेकासाठी दुर्भेद्य अशा रायगडाची निश्चिती झाली. स्वराज्याच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने राजधानीसाठी रायगड हेच सर्वात योग्य ठिकाण होते. रायगडाच्या रचनेमुळे व मोगली हल्ल्यापासून बचाव व्हावा म्हणून शिवाजी महाराजांनी राजगडाला रायगडाला राजधानी बनविले. नद्यांचे व समुद्रांचे जल, सुलक्षणी घोडे, हत्ती, हरणांची, वाघाची कातडी, सुवर्ण कलश, सिंहासन अशी जय्यत तयारी राज्याभिषेकाची झाली. राज्याभिषेकापूर्वी महाराजांनी प्रतापगडावरील तुळजाभवानीचे दर्शन घेतले. तसेच राज्याभिषेकापूर्वी दररोज होम हवन, दान इत्यादी धार्मिक विधी तर सुरूच होते आणि इतिहासात नोंद व्हावी असा सुवर्ण दिन उजाडला. ज्येष्ठ शुक्ल ज्येष्ठ शुद्ध तेरा शनिवार सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजी महाराजांना राज्याभिषेक झाला. त्या दिवशी महाराज सोयराबाईंसह राज्याभिषेक मंडपात आल्यावर राज्याभिषेकास गणेश पूजन व सरस्वती पूजनाने सुरुवात झाली. यावेळी महाराजांनी पांढरा शुभ्र पोशाख परिधान केला होता. खास तयार केलेल्या सुवर्ण चौरंगावर आसनावर महाराज विराजमान झाल्यावर त्यांच्या डाव्या बाजूस सोयराबाई व मागे युवराज संभाजी आसनस्थ झाले. यानंतर अष्टप्रधानांनी मंगलवाद्यांच्या गजरात व मंत्रोच्चारात सप्त नद्या व पवित्र समुद्र जल कलशातून शिवाजी महाराजांना राज्याभिषेक केला. सोळा सुवासिनींनी पंचारतीने त्यांना ओवाळले आणि अभिषेक व सिंहासनारोहण असे राज्याभिषेकाचे प्रमुख विधी होते. यावेळी अष्टदिशांनी महाराजांचे अष्टप्रधान उभे राहिले होते. पूर्वेला मोरोपंत तुपाने भरलेला सोन्याचा कलश घेऊन उभे होते. आग्नेय दिशेला अण्णाजी पंत सचिव छत्र घेऊन उभे होते. पश्चिमेला रामचंद्र पंत अमात्य दह्याने भरलेला ताम्र कलश घेऊन उभे होते, तर वायव्येला दत्ताजी पंत मंत्री कलश घेऊन उभे होते. इतर सर्व अधिकाऱ्यांच्या हातात पवित्र नद्यांच्या जलाने भरलेले कलश होते. या सर्वांनी वेदमंत्राच्या घोषात महाराज, सोयराबाई व युवराजांवर.
अभिषेक सुरू केला. यानंतर पुनश्च स्नान करून उंची वस्त्रे, हिरे, सोने यांचे अलंकार, डोक्यास मंदिर अशा उंची वस्त्रालंकारांनी विभूषित होऊन त्यांनी ढाल, तलवार, धनुष्यबाण, रथ यांची पूजा केली व मातुश्री जिजाबाई व वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून आता ते राज्यसभेला सिंहासनारूढ होण्यास निघाले. राज्यारोहणासाठी अत्यंत मौल्यवान असे सिंहासन तयार होते. तसेच त्यांच्या अष्टदिशांनी आठ रत्नजडित स्तंभ होते. राज्याभिषेकाच्या वेळी महाराजांच्या मस्तकावर धरायचे छत्र जडाऊ मोतियांच्या झालरीचे होते. हे सिंहासन बत्तीस मन सोन्याचे असून त्यात महाराजांच्या कोशातील मौल्यवान रत्ने जडविली होती. राज्यारोहण प्रसंगी इंग्रजांचा वकील हेनरी ऑक्सिजन उपस्थित होता. त्यानेही या प्रसंगाचे अत्यंत सुंदर वर्णन करून ठेवले आहे. सुहा सभागृहाच्या भिंती सुलक्षणी चिन्हांनी व चित्रांनी सजवल्या होत्या. एका मूल्यवान भालाच्या टोकावर समपातळीवर लोंबणारी सोन्याच्या तराजूची पारडी न्यायचिन्ह म्हणून तळपत होती. सभागृहाच्या प्रवेशद्वारी दोन हत्ती सुवर्णालंकारासह उभे होते. ब्राह्मण, पंडित हे त्यांना नेमून दिलेल्या जागी उभे होते. महाराजांनी सिंहासन सिंहासनारोहण करताच वाद्यांचा गजर झाला, दुंदुभी झडल्या, रायगडावर तोफांचा गडगडाट झाला व स्वराज्यातील सर्व किल्ल्यांवरून तोफा कडाडू लागल्या. त्यांनी दाही दिशांनी गरजून सांगितले की मराठ्यांना मराठ्यांचा राजा सिंहासनावर बसला आहे. यानंतर गागाभट्टांनी मोत्यांचा तुरा लावलेला भरजरी राजमुकुट स्वहस्ते महाराजांच्या मस्तकावर ठेवला व मोत्यांच्या झालरीने युक्त रत्नजडित राजछत्र महाराजांच्या मस्तकावर धारण करून उंच स्वरात छत्रसिंहासनाधीश्वर व संस्कारयुक्त राजे असल्याचे घोषित केले. यानंतर सर्वांनी महाराजांना शुभाशीर्वाद दिले. मोरोपंतांनी महाराजांना मुजरा करून आठ हजार होनांचा राज्याभिषेक केला व इतरही प्रत्येक प्रधानाने महाराजांना होनांचा अभिषेक केला. इंग्लिश, डच, पोर्तुगीज या वकिलांनी महाराजांना प्रणाम करून नजराणे दिले. नंतर महाराजांनी मिरवणुकीने मंगलवाद्यांच्या गजरात गडावरी सर्व देवतांचे दर्शन घेतले आणि त्यावेळी महाराजांवर मार्गावर ठिकठिकाणी पुष्पवृष्टी झाली. पंचारतीने ओवाळले गेले व दर्शनानंतर महाराजांनी राज्यसभेत परत येऊन कुलदैवत व मातोश्री यांना वंदन केले. या सोहळ्यात महाराजांनी खूप दानधर्म केला. विद्वान पंडित, संत महंत इत्यादींना मुक्त हस्ते दान दिले. सात जून सोळाशे चौसष्ट रोजी सुरू असलेला हा दानधर्म पुढे बरेच दिवस चालू होता. राज्याभिषेकादरम्यान रायगडाहून कुणीही रिक्त हस्ते परत गेला नाही. राज्याभिषेकानंतर दहा बारा दिवसांनी मातोश्री जिजाबाई स्वर्गवासी झाल्या. आपला पुत्र सिंहासनाधिष्ठित झाला, शककर्ता झाला हे पाहण्याचे भाग्य त्या माऊलीला मिळाले. राज्याभिषेकापासून महाराजांनी राज्याभिषेक शक सुरू केला. नवीन शक सुरू करून त्यांनी शककर्ता शिवाजी हे नामाभिधान प्राप्त केले व क्षत्रिय कुलावंतस श्री छत्रपती महाराज सिंहासनाधीश्वर हा किताब मिळविला व हा किताब शक सर्वत्र लिहिला जावा अशी आज्ञापत्रे महाराजांनी दिली. अशा प्रकारे अत्यंत मंगलमय वातावरणात महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला व मराठ्यांच्या इतिहासातील हा सुवर्णक्षण उपस्थितांनी आपल्या नेत्रात आणि मनात साठविला. त्यास आता तीनशे एकावन्न वर्षे होत आहे, तरीही आजही वाचताना ऐकताना एक नवी व आनंददायी अनुभूती आपल्याला देऊन जातो हे निश्चितच. धन्यवाद.